Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि सोपी ओल्या नारळाची आणि तांदळाची खीर. ही खीर स्पेशली सण उत्सवासाठी किंवा पितृपक्षात केली जाते. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी मी इथे दोन चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ते आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजत असताना त्याला डाग पडू द्यायचे नाहीत. तांदूळ भाजून झाल्यावर आपल्याला ते एक दोन तासासाठी भिजत ठेवायचे आहे. भिजून झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि त्याची पेस्ट करून घेऊ. आता कढईमध्ये दोन तीन चमचे तूप घेऊन त्यामध्ये ड्रायफ्रूट तळून घेऊया. तुम्हाला हवे असलेले ड्रायफ्रूट तुम्ही ॲड करू शकता. ड्रायफ्रूट तळून झाल्यानंतर त्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा काळा भाग काढून अगोदरच मी ते किसून घेतलेलं आहे. आता कमी गॅसवर खोबरं छान परतून घ्यायचं. खोबरं परतणं झाल्यानंतर ते आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये पुन्हा तूप टाकून तांदळाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तांदळाची पेस्ट तुपात चांगली परतून घ्यायची आहे. पेस्ट परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून पेस्ट आणि दूध एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता दूध टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही दूध कमी जास्तही करू शकता. आता तांदळाची पेस्ट चांगली दुधात मिक्स करून घेऊया आणि उकळी काढून घेऊया. तांदूळ चांगला शिजल्या गेल्यानंतर आपण त्यामध्ये परतून ठेवलेलं खोबरं टाकून घेणार आहोत. ओलं खोबरं टाकल्यानंतरही आपल्याला पुन्हा एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे खोबऱ्याचा अर्क पूर्ण दुधामध्ये उतरतो. आता त्यामध्ये मी शंभर एम एलचा कप भरून साखर त्यात टाकून घेत आहे. मला खीर अजूनही गोड हवी असेल तर तुम्ही अजून साखर टाकू शकता. पुन्हा एक उकळी काढून घेऊया आणि सर्वात शेवटी आपण त्यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकून घेणार आहोत. आता गॅस बंद करूया आणि तयार आहे आपली गरमागरम ओल्या नारळाची आणि तांदळाची खीर. ही खीर थंड झाल्यावर खाल्ली तरी अप्रतिम लागते आणि थंड झाल्यावर ही खीर थोडी अजून घट्ट होते. तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वाद मस्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.